नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एस टीची हाफ तिकीट योजना बंद योजनेच्या नियमात मोठा बदल काय असणार मित्रांनो, चला तर बघूया. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहितीच आहे, सध्या दररोज सरासरी पाच लाखापेक्षा जास्त अमृत महोत्सवाचे ज्येष्ठ नागरिक एस टीतून मोफत प्रवास करतात. दरमहा पासष्ट ते सत्तर कोटी रुपये मिळतात. सध्या एस टीतून दररोज पन्नास ते पंचावन्न लाख प्रवासी प्रवास करतात आणि विविध योजनांमध्ये महामंडळाच्या दिवसाला प्रतिपूर्ती रकमेसह बावीस ते चोवीस कोटी रुपयाचे उत्पन्न मिळू लागले आहे. त्यातून अडचणीतील लालपरीचा प्रवास सुरू आहे. आता राज्य सरकारने अर्थसंकल्पात जाहीर केल्यानुसार परिपत्रक निघाल्यानंतर महिलांना प्रवास दरात पन्नास टक्क्याची सवलत लागू आहे. त्याचाही मोठा आधार लालपरीला मिळणार आहे. कारण मित्रांनो, लालपरीची सध्या स्थिती सध्या दररोज सरासरी पन्नास ते पंचावन्न लाख प्रवासी करत असतात, पण लालपरीतून प्रवास एकूण प्रवाशांमध्ये अंदाजे तीस टक्के म्हणजे सोळा ते सतरा लाख महिला प्रवासी असतात. त्याचप्रमाणे बारा वर्षाखालील मुलींना आणि पासष्ट ते पंच्याहत्तर वयोगटातील ज्येष्ठ महिलांना प्रवासी भाड्यात पन्नास टक्के सवलत आहे. राज्यातील पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेल्या ज्येष्ठांना प्रवासात शंभर टक्के सवलत मिळते. त्याचप्रमाणे महामंडळाचा दरमहा सरासरी खर्च आठशे पन्नास कोटी व उत्पन्न सातशे वीस कोटीपर्यंत आहे. मित्रांनो, एस टीने प्रवास न करणाऱ्या महिला सध्या पर्यायी वाहनाचा वापर करतात, पण अनेक नोकरदार स्त्रिया स्वतःची दुचाकी अथवा चारचाकी घेऊन ये जा करतात. काही महिला वडाप, ऑटो रिक्षातून जातात, तर अनेक जण कुटुंबासोबत खाजगी वाहनाचा वापर करतात. त्या महिला आता एस टीकडून पन्नास टक्के सवलत मिळणार असल्याने लालपरीतून प्रवास करतील. त्यामुळे राज्य परिवहन महामंडळाला भरघोस उत्पन्न मिळेल आणि अडचणीत लालपरीची स्थिती सुधारेल असा विश्वास महामंडळाला आहे. मित्रांनो, आता आपण काही नवीन नियम बघणार आहोत. दुसरी योजना म्हणजे मोफत प्रवास. मोफत प्रवासी योजना फक्त पंच्याहत्तर वर्षाच्या वरील व्यक्तींसाठी आहे आणि त्यांना प्रवास करताना कुठल्याही प्रकारचे तिकीट काढायची गरज नाही. फक्त स्वतःचा आधार कार्ड दाखवून किंवा स्मार्ट कार्ड दाखवूनही तुम्ही शंभर टक्के डिस्काउंट क्लेम करू शकता, म्हणजे मोफत प्रवास घेऊ शकता. जर तुमचे पंच्याहत्तर वर्षावरील आपल्या घरातील आजी आजोबा असतील असे त्यांना माहिती तुम्ही सांगू शकता. जी एस टीमध्ये प्रवास करताना आधार कार्डसोबत किंवा मतदान कार्डसोबत ठेवणे गरजेचे आहे. जर नसेल तर तुम्हाला पूर्णपणे तिकीट काढावं लागेल, कारण पंच्याहत्तर वय आहे असं समजणार तर फक्त आधार कार्ड किंवा कार्डवरूनच समजू शकते. तसेच हे तिकीट व्यवस्थित सांभाळून ठेवायला आहे प्रवासपर्यंत. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.